निवडणुका होईपर्यंत, मतदान होईपर्यंत असे अनेक सर्वे येतील. सर्वात मोठा सर्वे हा प्रचाराच्या वेळेला मिळणारा आपल्याला प्रतिसाद असतो आणि आज महायुतीचे उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब आहेत, यांना जो प्रतिसाद मतदार बंधू भगिनींचा मिळत आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही गाव बैठका असतील, जिल्हा परिषदच्या गटामध्ये घेतलेल्या जाहीर सभा असतील, शहरामध्ये असतील, महायुतीचे सगळेच घटक पक्ष, मग भारतीय जनता पक्षाचे असो, शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, RPIचे असो अथवा मनसेचे असो, आम्ही एकत्रितपणाने प्रचार करत असताना कुठेही आम्हाला <coughs> अशा पद्धतीचं वेगळं वातावरण जाणवलं नाही. शेवटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वेगवेगळे माध्यम वेगवेगळ्या पद्धतीचा सर्वे हे दाखवत असतात. आधी झालेल्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण असे सर्वे बघितलेले आहेत. त्यामुळे शेवटी जनता ही ठरवणार आहे की त्यांचा खासदार कोण असणार आहे. आणि आम्हाला निश्चितपणाने विश्वास आहे की योग्य उमेदवाराला, काम करणाऱ्या उमेदवाराला, सलग 5 वर्ष जनतेला, मतदारांना दिसणाऱ्या उमेदवाराला जनता निश्चित कौल देईल.